स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी मुंबईकरांसाठी आहे. मुंबईकरांनो, आज संध्याकाळी घराबाहेर पडत असाल तर छत्री सोबत ठेवा आणि काळजी घ्या, कारण आज मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आज संध्याकाळच्या सुमारास मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पडू शकतो. काल झालेल्या मुसळधार पावसानंतर आज पुन्हा एकदा पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांनो, तुम्हाला जर घराबाहेर पडायचं असेल तर आज छत्री घेऊनच घराबाहेर पडा हे आवाहन केलं जात आहे, कारण आज मुंबईमध्ये मुसळधार पाऊस जो आहे तो पडण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. तर मान्सूनपूर्व पावसाच्या सरींनी मुंबईची चांगलीच दाणादाण उडवली आहे. बघा, अंधेरी पूर्व परिसरातील नागरदास रोडला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. वाहन चालकांना मार्ग काढण्यात अडचणी येत असल्याचं देखील बघायला मिळत आहे. तर मुंबईला काल रात्री पावसानं चांगलंच झोडपलेलं आहे. सकाळपासून मुंबईमध्ये पावसाची विश्रांती आहे, मात्र तिन्ही मार्गावरील लोकल सेवा जरी सुरळीत चालू असल्या तरी आजही पावसाचा अंदाज आहे. मुंबईमध्ये रस्ते वाहतूकही सुरळीत सुरू आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर लोकल रस्ते वाहतूक आता सध्या सुरळीत असली तरी आज संध्याकाळी तुफान पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे घराबाहेर पडताना काळजी घ्या, छत्री सोबत ठेवा असं सांगितलं जातं. मुंबईनंतर थेट पुण्यात जाऊयात. पुण्यात अवकाळी पावसानं दाणादाण उडवली आहे. काही तासांच्या पावसानं पुणे शहर पूर्णतः ठप्प झालेलं आहे. Nagar road, Sinhagad road, Solapur road, Katraj, Dehu road bypass यासह वानवडी, कोंढवा, धायरी, हडपसरमधील अनेक रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली असल्याचं बघायला मिळत आहे.
त्यांना जमलंच नाही शेवटी. फार मागं जाऊ दे शेवटपर्यंत, खालची पण आणि वरची पण.
तर पुणे शहर आणि आसपासच्या परिसराला काल रात्री मुसळधार पावसानं चांगलंच झोडपलेलं आहे. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना घडलेल्या आहे. यामध्ये कोथरूड, पाषाण, बाणेर, औंध, शिवाजीनगर, डेक्कन आणि हडपसर यासारख्या भागांमध्ये जोरदार पाऊस झालाय. लोणावळा, खंडाळा, ताम्हिणीमध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये रस्त्यांवरती पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलंय. पावसामुळे रात्री अनेक ठिकाणी बत्ती गुल झालेली, पंधरा ठिकाणी झाड पडण्याच्याही घटना घडलेल्या आहेत.
तर शहरासह जिल्ह्यात कुठल्या भागात किती पावसाची नोंद झाली आहे तेही आपण बघूयात. चिंचवडमध्ये त्र्याण्णव पूर्णांक पाच मिमी, हडपसरमध्ये सदुसष्ट पूर्णांक पाच मिमी, वडगाव शेरीमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक पाच मिमी इतक्या पावसाची नोंद झाली आहे. तळेगावमध्ये चाळीस मिमी, लवळेमध्ये चौतीस पूर्णांक दोन मिमी, शिवाजीनगरमध्ये तेवीस पूर्णांक सहा मिमी, कोरेगाव पार्कमध्ये नऊ मिमी इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तर बाणेर या ठिकाणी मुंबई बंगळुरू महामार्गाजवळ पॅन कार्ड क्लब रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. काल संध्याकाळी झालेल्या पावसानं रस्त्याची नदी झाली आहे. अनेक गाड्या सुद्धा बंद पडल्या असल्याचं बघायला मिळालं आहे. रस्त्याची नदी झालेली आहे, पावसामुळे दाणादाण उडालेली आहे आणि या दरम्यान संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेला आहे. मंगळवारी पुण्यात फुरसुंगीमध्ये तुफान पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे सोसायटीतील पार्किंगवर असलेलं छत वाऱ्यानं पूर्णतः उडून गेलेलं आहे. कुणीही यामध्ये जखमी मात्र झालेलं नाही. तर आपण बघतोय कोल्हापूर जिल्ह्याला काल रात्री मुसळधार पावसानं झोडपलं. शहरासह इतर तालुक्यांमध्येही मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. शहरातील बाजारपेठेत पावसाचं पाणी अनेक दुकानांमध्ये शिरलं. दुकानात पाणी शिरल्यानं स्थानिक दुकानदारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आज सकाळी दुकानदार पाणी बाहेर काढताना कसरत करताना दिसलेले आहे. तिकडे पश्चिम विदर्भात सुद्धा पावसानं चांगलंच थैमान घातलेलं आहे. गेल्या अठरा दिवसात पश्चिम विदर्भात तब्बल दोनशे शहात्तर गावांमध्ये अवकाळी पाऊस झालाय. सात जणांचा मृत्यू झालाय आणि यामध्ये सातशे एकाहत्तर घरांची पडझड झाली आहे. बारा हजार दोनशे एकोणसत्तर हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. पंच्याण्णव जनावरं दगावली. पावसामुळे संत्रा, कांदा, पपई, केळी, ज्वारी, भुईमुग यासह अनेक पिकांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. ग्राफिकच्या माध्यमातून आपण जाणून घेतोय अठरा दिवसांमध्ये सात जणांचा मृत्यू पश्चिम विदर्भामध्ये झालेला आहे. अवकाळीने हा कहर केला असल्याचं आपल्याला दिसतंय.
तर दोनशे शहात्तर गावांना देखील या अवकाळीचा फटका बसलेला आहे. सातशे एकाहत्तर घरांची सुद्धा पडझड यामध्ये झालेली आहे. बारा हजार दोनशे एकोणसत्तर हेक्टर शेतीचं सुद्धा नुकसान झालंय. बघा आपण बघतोय पंच्याण्णव जनावरं आता दगावली असल्याचं देखील वृत्त आहे. मोठ्या प्रमाणात पशुधनाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसांपासून तुफान पावसानं हजेरी लावली असल्याचं पाहायला मिळतंय. सतत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होतोय आणि या अवकाळीचा फटका आंबा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय.
थोडीचा आंबा खराब होतो, खराब नाही होणार.
आंब्याची फळगळ झालेली आहे. आंब्याची फळगळ होऊन जवळपास लाखो रुपयांचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसलाय.
ते शेडवर आहे ना ते आता ते ते वेगळं गाव समजायला लागले ते आता.
तर नाशिक जिल्ह्याला पुन्हा अवकाळीने चांगलाच फटका बसला असल्याचं आपण पाहतोय. यामध्ये आपण सिन्नर तालुक्यातील शेती पिकांना वादळी वारा आणि पावसाचा फटका बसला असल्याचं बघतोय. वीज पडून एकाचा मृत्यू झालाय. जिल्ह्यात पाच दिवसात अवकाळीचा चौथा बळी केलाय. अवकाळीमुळे सहा हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील शेतीचं नुकसान झालंय. तोडणीला आलेली मिरची जमीनदोस्त झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तर बंगळुरू या ठिकाणी सुद्धा आपण जर बघितलं तर अनेक भागांमध्ये पाणी साचलं असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. याशिवाय सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मोठी कसरत वाट काढताना नागरिकांना करावी लागते आहे.
ಎಲ್ಲಣ್ಣ ಮೂವಾಯ್ತದೆ ಇಲ್ಲಿ ಇದು ಇದು ಯಾವ್ದೋ ಇಲ್ಲಿ
दृश्यांमध्ये आपण बघतोय की एक मोठी बस येते आणि या तुंबलेल्या पाण्यात लाट निर्माण होते. या लाटेमुळे शेजारी उभ्या असलेल्या गाड्या पाण्यात गेल्या असल्याचं देखील आपल्याला दिसतंय.
ಎಲ್ಲಣ್ಣ ಮೂವಾಯ್ತದೆ ಇಲ್ಲಿ ಇದು ಇದು ಯಾವ್ದೋ ಇಲ್ಲಿ ಇದ್ರ ಮೇಲೆ ನಿಂತಿದೆ ಉಂಟು ಇದು.
अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कर्नाटककडून सुरू असलेल्या हालचालींसंदर्भात आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही बैठक बोलावली आहे. अलमट्टीची उंची वाढवल्यास आता कोल्हापूर सांगलीला महापुराचा फटका बसणार आहे आणि त्यामुळे उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे. ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे. आज मुंबईमध्ये ही बैठक पार पडणार आहे. अलमट्टी धरणासंदर्भात खरं तर ही बैठक होणार आहे आणि नेमका काय निर्णय घेतला जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. मुंबई गुन्हे शाखेकडून समीर मेहबूब खानला अटक झाली आहे. आरोपीकडून पंच्याहत्तर सिम कार्ड्स, दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहे. केवायसी प्रक्रिया पूर्ण न करताच सिम कार्ड घेतले होते अशी माहिती आहे. पहलगाम हल्ल्यानंतरच्या कारवाई दरम्यान एका टोळीचा पर्दाफाश झालेला आहे आणि मुंबई गुन्हे शाखेने समीर मेहबूब खान याला आता अटक केलेली आहे. अनेक दहशतवादी हे सध्या भारताच्या काही ताब्यात येताना दिसत आहेत, तर काहींचा खात्मा भारतीय सैन्याकडून केला जातोय. आता आपण बघतोय मुंबई गुन्हे शाखेने समीर मेहबूब खान याला अटक केली आहे. त्याच्याकडे तब्बल पंच्याहत्तर सिम कार्ड्स होते अशी माहिती मिळते.
मोठी कारवाई मुंबई गुन्हे शाखेची. आणि यानंतर पावसासंदर्भातल्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. राज्यभरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. आजही कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी झालाय. उर्वरित राज्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. येलो अलर्ट जारी झालाय. राज्यात पूर्वमोसमी पावसानं जोरदार हजेरी लावली असल्याचं बघायला मिळतंय. भिवंडी आणि ठाण्यामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झालाय. अनेक भागांमध्ये पाणी साचलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालेलं आहे. रस्ते आणि गटारं पाण्यानं भरून वाहत होती, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेला मोठा फटका बसला. स्थानिक रहिवाशांना घराबाहेर पडणं देखील यावेळेस अवघड झालं. पुणे शहर आणि आसपासच्या परिसराला काल रात्री मुसळधार पावसानं चांगलं झोडपून काढलंय. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलं. कोथरूड, पाषाण, बाणेर, औंध, शिवाजीनगर, डेक्कन या परिसरामध्ये पाणी साचलं असल्याचं बघायला मिळालेलं आहे. वाहतूक कोंडीला सामोरं नागरिकांना जावं लागलंय. पंधरा ठिकाणी झाडं पडण्याच्याही घटना घडल्या. मावळमध्ये मेघगर्जनेसह तुफान पाऊस पडला असल्याचं बघायला मिळालेलं आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी फायदा होणार आहे. चार महिने कोरडवाहू जमीन पडीत ठेवून तापवण्यासाठी ठेवण्यात आलेली आणि या पावसाचा नांगरटी किंवा शेत तयार करण्यासाठी उपयोग होणार आहे. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. वसई विरार भागामध्ये संध्याकाळी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलेला आहे. जनजीवन त्यामुळे विस्कळीत झालं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांवर परतीच्या पावसानं विरजण पाडलेलं आहे. किनाऱ्यावरती सुकवायला ठेवलेल्या मच्छीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तिकडे नांदेड जिल्ह्यामध्ये मागील आठ दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. काल रात्रीपासून नांदेड जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण कायम आहे. मान्सूनपूर्व पावसाचे संततधार सुरू आहे आणि या पावसामुळे शेती मशागतीच्या कामाला वेग आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील काही भागात मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. अनुनाळ्यात अडीच तास कोसळलेल्या पावसामुळे आता कळमनुरी शहरातील रस्त्यांवर नाल्यांना पूर आलेला आहे, तर अनेकांच्या घरात नाल्यांचं पाणी शिरलंय. मोठं नुकसान सुद्धा झालंय.
लातूर जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून आता अवकाळी पावसाची बॅटिंग बघायला मिळते. शहरासह ग्रामीण भागात देखील वादळी वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. यावेळेस वादळी वाऱ्यामुळे अनेक भागातील वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मान्सून राज्याच्या उंबरठ्यावर पोहोचला. रविवारपर्यंत मान्सून केरळमध्ये सुद्धा दाखल होण्याची शक्यता जी आहे ती सध्या व्यक्त केली जाते. याशिवाय आपण जर बघितलं तर केरळमध्ये हवामान विभागानं सतर्क राहण्यास सांगितलंय. सहा जूनपर्यंत कोकणात मान्सून दाखल होईल. यंदा सर्वसाधारण वेळेच्या पाच दिवस आधी मान्सून दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार आणि अंदमानमध्ये दाखल झालेला आहे. जालना जिल्ह्यात अवकाळीचा कहर झाला. जालन्यात जवळपास दोन हजार हेक्टरवरील शेतीमालांचं मोठं नुकसान झालं. जिल्ह्यात सत्याऐंशी जनावरं दगावली. प्रशासनाच्या प्राथमिक अहवालात आकडेवारी समोर आली. उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव आणि जुन्नर शिवाय शिरूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे कापणीला आलेली बाजरी भुईसपाट झाली आहे. शासनानं तात्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते आहे. शेतकऱ्यांकडून ही मागणी केली जाते आहे. वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील तळोदी शिवारामध्ये वीज पडून व्यक्तीचा मृत्यू झालाय. शेतात काम करताना अचानक वीज पडली, व्यक्तीचा मृत्यू झाला. सेलू तालुक्यातील चाणकी शिवारामध्ये वीज पडल्यानं हा मृत्यू झालेला आहे. बैलजोडी सुद्धा ठार झालेली आहे. बैलजोडी ठार झाल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रामध्ये आजपासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज आहे. रायगड, रत्नागिरी, मुंबई आणि पालघरजवळ बावीस ते चोवीस मे दरम्यान समुद्र खवळू शकतो आणि त्यामुळे मासेमारांनी खोल समुद्रामध्ये जाऊ नये असं सांगितलं जात आहे.
संभाव्य पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्हा प्रशासन सुद्धा अलर्ट झालेलं आहे. सांगलीमध्ये आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक पार पडली आहे. संभाव्य नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रभावी नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. सांताक्रूज चेंबूर लिंक रोडमध्ये जूनवर तो हा लिंक रोड जो तो खुला होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि या मार्गाची शेवटच्या टप्प्यातील कामं शिल्लक राहिलेली आहेत, ती पूर्ण करून हा मार्ग लवकरच खुला केला जाईल. मुंबईकर घर खरेदी करताना मेट्रो स्टेशनजवळ घर घेण्यास प्राधान्य देत आहे. मेट्रो नजीकच्या घरांच्या किमती गेल्या सहा महिन्यांमध्ये किमान वीस टक्के वाढल्या. आगामी तीन वर्षात मेट्रोचं जाळं तीनशे किलोमीटरपर्यंत विकसित होणार आहे. मेट्रोमुळे प्रवाशांच्या वेळेत मोठी बचत होणार आहे. असं असल्यानं आता मेट्रो स्टेशन जवळ घर हा ट्रेंड विकसित झालाय. राजीव गांधींची आज पुण्यतिथी आणि यानिमित्त राहुल गांधींनी वडिलांच्या समाधीला भेट दिली आहे, तर ट्विट करत श्रद्धांजलीही वाहिली आहे. काल अचानक पडलेल्या पावसाचा मंत्र्यांना सुद्धा फटका बसलेला आहे. ट्रॅफिक जाममुळे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंबई मेट्रोने प्रवास केला. काल पावसामुळे शहरातील अनेक रस्त्यांवरती पाणी साचलेलं आणि त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. वेळ वाचवण्यासाठी योगेश कदम यांनी मुंबई मेट्रोने प्रवास करणं पसंत केलं. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज बघूयात, ती म्हणजे आता मुंबईमध्ये काल तुफान पाऊस झालाय. मान्सूनपूर्व पावसामुळे सर्वांची दाणादाण उडाली आहे. अनेक भागामध्ये पाणी साचलंय. साकीनाक्यामध्ये तर साचलेल्या पाण्यावर कचराही तरंगताना दिसतोय. तुंबलेल्या पाण्यातून संपूर्ण कचरा रस्त्यावर वाहताना आपल्याला बघायला मिळाला.